आहे माझा भाऊ अजून लहान आहे. या एकांकिकेचा कुठल्याही जीवित अथवा मृत, वास्तविक अथवा अवास्तविक घटनेशी कुठलाही संबंध नाही. तो असल्यास निव्वळ योगायोग समजावा आणि काही चूक झाल्यास आम्हाला क्षमा करावी. आता चहाचा कट्टा प्रस्तुत संतोष वाघ आणि Vishal Rajguru सादर करीत आहेत माझा भाऊ अजून लहान आहे.
अरे मी आता जस्ट अरे ऑफिसमध्ये पोहोचलो ना आता. हा मी करतो फोन. अरे मल्हार, हा बोल. काय तो ऑफिसला काय करतोस?
काय करतो म्हणजे काय काम करतोय?
अरे ते दिसतंय मला, पण आपला त्या नवीन प्लॅनसाठी तुझ्या प्रोजेक्टची निवड झाली ना?
हो रे, मग?
आणि त्या प्लॅनवर काम करण्यासाठी आज तुला सकाळी अमेरिका निघायचं होतं.
हा, निघायचं होतं मग?
अरे होय काय होय. अरे मग तू इथं कसं काय?
अरे मला एक सांग, आपला प्लांट कंपनी कुठे चालू करणार होती?
मुंबईत.
बरोबर. पण अचानक कंपनी निर्णय घेतला की हा प्लांट चालू करायचा अमेरिकेला. अरे 2 वर्ष तर अमेरिकेला जाऊन कोण राहणार, म्हणून नाही गेलो मी.
अरे हो, मग त्यात काय झालं? अरे एक नवीन प्लॅन होता, नवीन प्रोजेक्ट, तुला वर्षभर मिळणार होता, पगार वाढून मिळत होता आणि प्लस 2 वर्ष अमेरिकेला काम करायचा अनुभव. आता इथून या असताना लात मारतोय, मला त्याचं कारण समजेल?
अरे बघ, कारण वगैरे काय नाही, खरं म्हणजे मला मुंबई सोडून कुठे जायचं नव्हतं म्हणून.
अरे मल्हार, माझ्याशी खोटं बोलतोस तू? काय तर म्हणे मुंबई सोडायची नाही. अरे मुंबई सोडायची नाही म्हणून की इतक्या मोठा मूर्ख नाहीस तू.
झालं तुझं बोलून, आता मी काय बोलू?
बोल.
हे बघ मंदार, माझ्या घरामध्ये मी, माझे आई बाबा आणि माझा भाऊ आम्ही चौघेच राहायचो. काही वर्षांपूर्वी ते गेले रे, तेव्हापासून माझा भाऊ आणि मी आम्ही दोघेच राहतो रे या घरात. तेव्हापासून त्याची पूर्ण जबाबदारी माझ्या अंगावरती आली. तू मला सांग, मी त्याला सोडून कसं जाऊ शकतो होतो अमेरिकेला? म्हणून नाही गेलो रे मी.
अरे मल्हार, तू खूप लहान आहे का रे?
हो रे, तो खूप लहान राहिला.
लहान राहिले म्हणजे?
म्हणजे जाऊ दे, तुला नाही कळणार ते.
अरे काय कळणार नाही मल्हार? अरे फक्त 2 वर्षाचा प्रश्न आहे आणि 2 वर्षांना तू त्याला एखाद्या रिलेटिव्ह ठेवू शकला असता आणि 2 वर्षानंतर पैसे कमावल्यानंतर तू त्याला आयुष्यभर एकत्र तुम्ही राहिला असता की.
हे बघ, तू जे बोलतोय ते मला कळतंय, पण ते शक्य नव्हतं रे मंदार. हे बघ, तू काय बोलतोय, माझ्या भावाला नातेवाईकाकडे ठेवायचं होतं, ते शक्य नव्हतं. तू बोलतो 2 वर्षासाठी, पण माझ्या नातेवाईकांनी त्याची काळजी 2 महिने, 2 आठवडे, 2 मिनिटासाठी पण घेतली नसती, ते मला माहिती आहे.
अरे पण का?
तुला सांगितलं तो लहान राहिलाय म्हणून.
अरे परत तेच, लहान राहिलाय लहान राहिलाय. अरे असं तर किती लहान आहे तुझ्यापेक्षा?
मी तुला कधी म्हटलं तो माझ्यापेक्षा लहान आहे? मी फक्त एवढंच म्हटलं की तो लहान राहिलाय.
अरे बघ मल्हार, तू आहे ना मला गोंधळतोयस, मला काही समजत नाही तू काय बोलतोयस ते.
मी तुला आधीच म्हटलं होतं तुला नाही कळणार म्हणून.
बस म्हणला ना, आता कळणार नाही कळणार नाही, भरपूर झालं. आता ना मग तुझ्या भावाला भेटायचंय आणि मला बघून दे की मला कसं कळत नाही ते.
हे बघ, त्याची काही गरज नाही, राहू दे.
अरे नाही म्हणणार, गरज आहे आणि मला तुझ्या भावाला भेटायचंय म्हणजे भेटायचंय, समजला?
बघ, मला काही एक हरकत नाही की तू माझ्या घरी यावं, माझ्या भावाला भेटावं, मला खूप आनंद आहे. अरे पण उगाच आता खाणा लागणार आहे ऑफिसमध्ये.
अरे मग लागू दे ना खाडा, तू आजच्या दिवशी पैसे माझ्याकडून घे.
अरे पैशाचा प्रश्न नाहीये रे.
तसं नाहीये ना, हा मग चल ना.
चल बाबा चल. अरे चावी कुठे गेली? अरे चिंट्या, अरे माधव कुठे आहे रे? त्याला सांग दादाला म्हणून लवकर खाली पाठव त्याला. हे बघ मंदार, हे माझं घर कसं आहे?
छान आहे रे.
अरे कसलं छान, भरपूर छोटं आहे. बरं बोल, पहिल्यांदा घरी आला, काय घेणार? चहा, कॉफी, थंड काय घेणार?
कॉफी चालेल रे, पण बनवणार कोण?
अरे अजून कोण आहे, मीच बनवणार आहे. अरे सोपं असतं रे, दूध घ्यायचं, गरम करायचं, थोडी साखर टाकायची त्याच्यामध्ये. अरे परमेश्वरा, अरे दूधच संपलंय.
काय रे, काय झालं?
तू एक काम करतोस का, तू 5 मिनिटं थांब, टीव्ही बघ किंवा मॅगझिन वाच, मी आत्ता गेलो आणि लगेच दूध घेऊन येतो.
नको रे, राहून दे रे, मला दूध असेल तर राहून दे.
अरे फॉर्मॅलिटी नाहीये, मला आणि माझ्या भावाला दूध लागणारच आहे. तू 2 मिनिटं थांब, मी लगेच गेलो आणि लगेच आलो. ठीक आहे, आलो मी, लगेच आलो.
हा ठीक आहे, पण लवकर ये. आई शपथ, घरामध्ये दूध नाही, कसलं भिकारी बे.
अरे काय रे माधव, अरे घाबर, तू टेरलावर काय करतो, खाली उतर.
ए कोणा?
अरे हाच माझा भाऊ माधव. आणि हॅलो, अरे तुला काय झालं, तू का घाबरलायस?
किती वाजते?
भीती? अरे तुझा चिंता कसा मित्र आहे तो, क्रिकेट खेळतो तुझ्याबरोबर, खेळतो ना? तसा हा माझा ऑफिस मधला फ्रेंड आहे मंदार दादा. अरे तो खूप चांगला आहे. ए मंदार दादा, तू आमच्या याच्यावर खेळायला आलास की नाही रे?
हो खेळायला आलो रे तुझ्यावर.
बघितलं किती चांगला आहे तो. ठीक आहे. अरे तू काय घाबरतो बारक्या मुलासारखा?
घाबरतो? अरे हा घाबरला की मला घाबरवलंय.
अरे जाऊ दे, तू बस 2 मिनिटं. हे बघ दादाशी खेळा, मी लगेच गेलो, कॉफी घेऊन होतो आपल्यासाठी मी.
हे मंदा दादा, तुला माझ्या दादानी माझ्याबरोबर खेळायला बोलवलं ना रे?
ए चल रे, काय मी काय वेळ आहे का तुला खेळायला?
ए चल ना, आता काय करतो?
अरे जा चल, तुला खेळायला मी पागल नाही, मी मूर्ख नाही मी, समजलं काय?
ए चल ना, ए
ए लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
ए आता काय करतो? चल ना, आपण क्रिकेट खेळूया, फुटबॉल फुटबॉल क्रिकेट.
हो का? हा हा, जा इकडे खेळ, चल इकडे. लांब लांब राहा, लांब राहा, तिथे नको जाऊ, लांब राहा. अरे काय खेळणार म्हणला तू?
बघितला दादा किती चांगला, तुझ्याबरोबर खेळतो ना दादा.
चांगलं आहे.
मग
ठीक आहे, thanks.
आता दूध प्यायचंय, दूध.
ही नको, वास मारतो ही नको.
दुधाचा वास मारतो, वास मारतो दुधाचा.
हा हो,
ए मंदा दादा, ते चॉकलेट तुला खायचंय का रे?
हो मीच खाणार का चॉकलेट?
देऊ त्याला चॉकलेट ते मी, पण दुधाचा वास येतो ना रे.
मला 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 जे पितो.
पिणार दूध?
हो, पिना पिना.
एक मिनिट बाबा, दूध पिताना सांडवायचं.
नाही
हा खाली हो, सावकाश सावकाश सावकाश, सांडतंय बघ.
मल्हार,
हा बोला,
अरे मला जरा थोडं दिवशी बोलायचं आहे.
हा बोला रे.
नाही रे, ते मी माझ्यासमोर नाही बोलू शकत.
अरे माधव, तुला ती नवीन बॅट आणलेली दाखवली का मित्रांना तू?
नाही, दाखवू दाखवू.
पण बिल्डिंग पासून लांब जायचं, मस्ती करणार, लवकर जा लवकर ये, ठीक आहे?
नाही नाही. हो, हे चॉकलेट दे ना.
आता खाली गेल्यावर चिंटा तुझं चॉकलेट घेणार, आल्यानंतर का?
हे अजून करतो तुला कोटाचा आहे, नेहमी पटवतो मला चॉकलेट देतो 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 म्हणजे देतच नाही.
हा बोल, तुला काय बोलायचं होतं?
मला एक सांग, अरे माधवची अशी कुठली कुठली कामं आहेत रे की तो स्वतः करू शकत नाही पण तुला करायला लागतात?
बहुतेक सर्वच कामं रे. ऍक्च्युली तो स्वतःच्या हाताने काही करू शकत नाही, त्याची सगळी कामं मलाच करायला लागतात.
अरे पण काय उपचार काय माधवच्या आजारपणावर?
नाही रे, त्याच्या आजारपणावर काहीच उपचार नाही आहे.
ए, शांत बसा ना.
खरं म्हणजे तो फक्त शरीरानेच वाढू शकतो, पण मेंदूने तो वाढू शकत नाही कधी.
अरे पण तुझ्या तर मेंदूची वाढ झाली ना.
म्हणजे
तर मला एक सांग, आता जर या माधवचा काही इलाज होऊ शकत नाही तर जशी तू आजची सगळी तू सोडलीस तशी सगळी तू आयुष्यभर त्या माधवसाठी सोडणारच का?
काय बोलतोस तू?
हा बघ, मला एवढं सांगायचंय की देवाने ना प्रत्येक गोष्ट एक ठराविक जागा बनवली. काय झाडं ना सावलीत चांगले वाटतात तर काय झाडं उन्हात चांगले वाटतात.
तू कुठला उलटे विषय कुठे घेऊन चाललाय? आणि माधवची योग्य जागा माझ्यासोबत नाही, मग आणखी कुठे आहे?
एका अशा जागी ना जिथे सर्व त्याच्यासारखे असतात.
म्हणजे वेडांचं हॉस्पिटल.
मंदार बास, खूप जास्त बोलस तू आता. तू कोण रे त्याला वेडा बोलणारा? इतके वर्ष त्याची मी काळजी घेतोय, मला एका मिनिटासाठी वाटलं की तो वेडा आहे. तू आता 5 मिनिटापूर्वी आला, लगेच तुला वाटतं तो वेडा आहे आणि त्याला वेड्याच्या हॉस्पिटल पाठवून द्यायचं. तो माझा भाऊ आहे, कुठल्या वेळी त्याला वेडा बोललं मी खपवून घेणार नाही, कळलं तुला?
अरे मल्हार, सॉरी यार, तू मला बोलले तर वाईट अर्थ काढू नकोस. हा बघ, तू माझा मित्र आहेस आणि मला तुझ्या भल्यासाठी जे योग्य वाटेल ना तेच मी तुला सांगितलंय. काय मला तर माहित मी तुला बोलल्यावर टोचेल ते. एक काम कर, तू शांत बस, कॉफी पिऊया. चल चल मग मी येऊ, मला उशीर होतोय.
हो चल चल चल.
ओके
काय झालं माधव?
हे तेव्हा पोरं मला चिडवतात, वेळा वेळा म्हणतात.
हे कोण आहे तिकडे? तू तू काळजी करू नको. इकडे इकडे. काय झालं तुला? घाबरू नको.
मग दगड घेऊन मागे लागले, मला मारू लागले सगळे.
तू रडायचं बंद कर, बघतो मी त्यांच्याकडे. तू रडायचं बंद कर पहिलं.
ए मल्हार, एक काम कर, आपण ना उद्या ऑफिसमध्ये बोलूया, ठीक आहे?
हा चालतंय चालतंय, चल. तू रडायचं बंद कर, तू आधी रडायचं बंद कर.
त्यांना सांगणार आहे, ते दगड घेऊन मागे लागले, मला मारत होते, मी पडलो पाण्यामध्ये.
हे बघ, जे स्वतः हुशार नसतात ना बाळा, ते दुसऱ्यांना वेडं बोलतात. त्यांच्यासारखं आपण नसलं मग लगेच आपण त्यांच्याकडे वेडे होतो. पण त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. तू तुला कोण कोण वेडं बोललं ना तू मला सांग, त्यांना उद्या आपण दोघं मिळून चांगलं फटकवून काढूया.
तो पक्या, तो बंजा, सगळे मागे या म्हणजे मार तुला, तू जोरात मार.
सगळ्यांना सगळ्यांना फटकवणार मी त्याला, तू काळजी करू नको. तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. हा तू ये.
हो.
आता मला एक सांग, तू एवढा चिखलात पडला कसा काय?
अरे तुला सांगितलं ना, मी येत होतो, सगळे दगड घेऊन माझ्या मागे लागले, मी पडलो पाण्यामध्ये, तेच लागली मला.
तुला कुठं लागलं वगैरे?
नाही, पण दुखते मला.
तू रडायचं थांबला नाही तर चॉकलेट मी खाऊन टाकेल. हा खाऊ मी चॉकलेट ते?
नको.
तुला चॉकलेट पाहिजे ते?
हो.
मग मला सांग, शहाणी मुलं काय करतात आधी चिखलात पडून आल्यानंतर काय करतात?
आंघोळ करतात.
चल पटापट जा, आंघोळ करून लवकर ये, आपण दोघं मिळून चॉकलेट खाऊया ते.
हो. हे पण चॉकलेट.